नाही नाही, मी मी काही नाही केलं. नाही, मी मी काहीच नाही केलं.
अरे रश्मी, काय करू स्वप्नात काय करू राहिली? चहा करू राहिली का माझ्यासाठी? जा आण बरं चहा करून. काय झोपतं घराघूर, जाय.
नाही नाही.
क- काय झालं काय झालं? स्वप्न पाहिलं का रश्मी? काऊन कल्ला करू राहिली? काय काय झालं काय नाही?
मी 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 घरी आहे. अहो, मी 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 पडली नाही ना. मी मी पंखा पुसला, मी पंखा.
हा? अगं तुला स्वप्न पडलं. उठ, तू झोपलेली आहे, पंखा कधी पुसशील तू? जा उठ, गुळणा गिळणा कर, आण मला चहा की करून आण. किती वेळचं मी काम करू राहिलो, मस्त घराघोर झोप चालली आणि चालली मोठी पंखे पुसायले. कुठे स्वप्नात पुसले का?
मला खूपच खूप खराब स्वप्न पडलं. काय झालं बा बापुरी, काय झालं? का कोण कल्ला करू राहिली ते?
कल्ला करू राहिली, मम्मी आली. मम्मी काय नाही, ये दरवाजाच लोटलेला आहे, ये.
काय कोण कल्ला करू राहिली? आ काय तू काही बोलला का? काय झालं मग? झालं काय एवढा जोर जोर कल्ला कोण करू राहिली? नाही नाही हे मम्मी मम्मी मी खूपच खूप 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 वाईट वाईट स्वप्न पाहिलं मम्मी. सांग काय करावं? म्या म्हटलं काय झालं, मी पडली नाही ना, मी काय नाही केलं ना, मी अतून चालली होती म्हणून ऐकलं म्हणून आली. काय पोरगी आहेस व, दिवसा ढवळ्या एवढी घराघर झोपतो स्वप्न पाहतं लोकायले भेवत. <laughs> म्या म्हटलं काय झालं माय, काय स्वप्न पाहिलं? लांडगा आलता स्वप्नात का भूत आलता? काय झालं काय झालं रश्मी, बरं नाही वाटत का? नाही मम्मी आल्या एवढ्या घाई घाई म्हणून आली मी खरं. आव तिनं सपन पाहिलं <laughs> म्हणून मला वाटलं माय काय दुखते गिकतेस काय, काय झालंच काय काय माय स्वप्न पाहतं, कायच पाहिलं सपन? जा गुळणा कर जा. <laughs> नाही ना मम्मी, मम्मी मी खूप वाईट स्वप्न पाहिलं. भेली का मग स्वप्नात? <laughs> काय माय सपन काय असते, सपन आहे ते.
मी आडच आहे.
सांगा आता लढा घालायला लागते, सपन पाहिलं त्यात काय आहे ते? जाऊ दे, लय वाईट सपन असलं तर देवाला सांगून द्या, काहीच नसते. काय तो स्वप्न, काय स्वप्नाला काय मला तर कायच्या काही स्वप्न दिसतात काय असते हो त्याच्यात काय आहे? कायचं पाहिलं माझं स्वप्न? मम्मी मला असं स्वप्न पडलं की माझं बाळ माझं बाळ हा बस फालतू मनातलं आणू काही, ते स्वप्न देवाला सांग. हो रश्मी, ते काय काय स्वप्नातलं काय असं अर्थ असते काय? नाही ना ताई, मला खूपच वाईट पडलं. मम्मी तुम्ही तर मलाच बोलत होते, मी पडली होती. बस म्हटलं ना तुले, चल देवाजवळ चल, देवाच्या पायाला समजस आपण देवाला सांगून दे, तोच निवारण करते. आ असं काही माही काय माही नको बोलत जाऊ माय.
चाल बरं, अं, चाल आज आपण दोघी सासूनाच जाऊ, मंदिरात जाऊ. हा मन चांगलं होते ते ते स- ते सपन गंगेले मिळालं, ते त्याचं काही घेणं नाही. चल आणि अशी झपत नको जात जाऊ, केदायच्या केदाय झपत. चल बरं. <laughs> चल चहा ठेवला मी. मला वाटलं तू रवी आहेत रूम मध्ये, तू बसलं बसेल अशीन, गप्पा चालू असतील, मग मी आली नाही. मला काय माहित होतं झोप चालू आहे. मी तर तुला उठवायला आलीस, ती लेकरं खाली त्रास देऊन राहिले मला.
अरे बा वहिनी घराघूर झोपते, मस्त घोरते हे, मला काम ना सुचत नाही एवढी तर घोरते, दिवसा घोरते सांगा.
जाणं चल देवाजवळ दिवा लावतो हातानं. हा देवाच्या पायाला काहीच नसते सपन गेपन, ते काय व, सपनाले काय अर्थ असते काय? मम्मी पप्पा आले सांग. अहो माहिती दर्यापूरला जायला तुला माहित नाही का? तिथे कोण पलाटचं बोलावलं त्या अं, यानं तर त्याच्या भाईच्या आते भावानं ते पलाटच्या सौदासाठी जायला तुला माहित नाही का? आज काय येतात होते, येतीन सकाळी. आज सकाळून तर फोन आलता त्याचा, तर काही बोलले नाही यायचं, येतीन सकाळी की काय. आता ते काय मा ते काय सोयरेच आहेत त्याचे. काऊन पप्पा आले होते स्वप्नात, माय आई बाबाही आले होते. आई तर किती रडत होती, तुम्ही पण रडत होते, तुम्ही मलाच बोलत होते. मी काहीच नव्हतं केलं, मी मी फक्त पडलीच होती.
<laughs> अरे बा रडू नको ना, सा- स्वप्न आहे ना ते रडा करायला लागते. मॅटच का रश्मी तू? अरे बा कसंच होईन मला तर समजत नाही. वहिनी तुम्ही सांगा आता मी माझ्या लेकराले वागू का या या दुसऱ्याच्या लेकराले वागू? <laughs> हे त्या हिच्या बाबानं लेकरू मोठंच नाही उद्याला वान तसंच दिलं मागायत बांधून. अरे बा रश्मी आता कसं दोन दोन लेकरं कसे काय सांभाळू मी?
थांब रे रश्मी, रडत नसतं असं मॅटच का तू? चल मी आली माय वदर गेलती. अव आता सकाळपासून म्हटलं वळ्या गिळ्या घालतो, आता मोहिनीची आई म्हणे वळ्या घालतो हे करतो. हा तर म्हटलं गच्ची गिच्ची झाडून द्या, गच्ची झाडायला गेली आणि वरून खाली आली तर तुला आवाज आला म्हणून आली मी, आता येतही नव्हती माय तुमच्या खोलीत. चल मोहिनी थुई चहा ठेवला का ते? दे तिले साजरा चहा. माझं अद्रक टाकलं असेल तर तिला नको देऊ, अद्रकचा चहा नको देऊ, अद्रक गरम असते माय बाई. नाही तिचा ठेवलाच नाही मॅ, देतो तिला वेगळा करून. ते आलं नव्हते खाली तर मी दोघांचा नाही ठेवला, त्याचा आपलाच ठेवला. चला या दोघे जण या, चला गुडणा गिडणा कर रश्मी. चल दिवाजवळ दिवा लावा, मम्मी म्हणतात तसं. आणि चल मी चहा करून देतो, पे मग चहा. हो अहो स्वप्न होत, तुम्ही खूप चांगले आहे.
असं आता समजलं का तुला मी चांगला आहो?
नाही ना, मला स्वप्नात पण तुम्ही बोलले नाही. मम्मी तर खूप बोलल्या, सगळेजण मला बोलले, पण तुम्ही म्हणत होते रश्मी काळजी नको करू मी आहे. तुम्ही खूप चांगले आहे, स्वप्नातही माझी काळजी घेता.
<laughs> पाय मग मी स्वप्नात तुला स्वप्नात येऊन तुझी काळजी घेतो बा. हा मग आता तू बी तू बी जरा काळजी घे, स्वतःची घे आणि माझ्या लेकराची घे. हा चल बाहेर चालतं का फिरायला? हा
नाही, मम्मी सोबत जातो ना. मम्मीनं म्हटलं ना मंदिरात जाऊ, मम्मी सोबतच जातो मी. आपण उद्या जाऊ.
हम्म जा बाप्पा, सासूबाई संग जात का? जा बाप्पा, आता काय सासू नाहीच्या मधात मी काही येत नाही.
येऊ नका.
<laughs> येडू बाई येडूच आहे. ई म्हणून राहिलं काय झालं एवढं कल्ला करत उठली.
ये बा पोरी, चाले देवाजवळ देवाला. हो मम्मी आली.
पाहायचं आता पंखे जात नको करू. स्वप्नात सत्यात तर तू कधी करत नाहीस, पण स्वप्नात.
जा ना पाव मम्मी मला चिडवतात, म्हणतात तू स्वप्न पाहते घराघर झोपते. हा ला देवाजवळ दिवा लावा बरं बाई. आणि असं काय अभद्र गिभद्र स्वप्न पडलं नको देऊ म्हणा बापा. आणि सुखरूप येऊ दे म्हणा महाराजाला जन्माले. काय बाई हे घरात असली की भल्ल बाई डोकसं खाते आपल्याला, असं हरीक येते असं वाटते. सून आली, पोरगा आलं आ तर बरं वाटते बाई. या पद्माले बाई आले की तसं अंगात घुरच गुंते बाई. कोण्या बाबतीत लस साजरी राहते आणि कोण्या बाबतीत निरा खाऊ खेळावच करते ना.
काय झालं आई?
काय होणार आहे? कुठे गेलता रे तू? काय आणलं?
अहो मी अतिच गेलतो फाट्यावर, नाश्ता आणला. चल नाश्ता करू.
सांग आता काही काम संध्याकाळच्या पारी तो नाश्ता आणायचा. आता ज- घंटाक भरानं स्वयंपाक होते बा, गरम गरम जेवण होते. आता उगाच नाश्ता खान भुकामोळ करा.
हो आई, जेवण जाऊ दे, काय जेवण करत राहू दे, मस्त पोटभर नाश्ता आणला, चल.
काय रे लेकरायला आणत जाणार रे राजकुमार. काही काही इकडे येतात लेकर, मामाच्या घरी राहतात. आ, मामाच्या घरी राहायला तर काही अं, हे नाही, पण जसं काही इकडली आबाजी कईले पाहिजात ना ते आ आता ते नाना नानी ते आबाजी तर बापा लय लाड करतात त्याचा, पण आम्ही फुल नाही फुलाची पाकळी जर तर करत असेल ना रे. आ आम्हाला बी नातायची याद येते रे राजकुमार. तुझ्या बाबा म्हणत, पण ते म्हणतात जाऊ दे जाऊ दे, पण मी काही मुकी राहत नाही. आ का आम्ही का लय अळानी हाव करे का तो लेकर राहिले नाही आम्ही काही अळानी अं, काही आमच्यात ला राहिल्या ना जसं तो लेकर अळानी होतीन. आ नाही ते तुझी बायको म्हणते तिकडलं वातावरण लय स्टँडर्ड आहे, माझ्या मुलांना स्टँडर्ड वातावरण पाहिजे, इथे गावात गेडपटांमध्ये कुठं आणू. मग आता बापा येळपट असलं तरी शेवटी त्याच्या आजा आणि आजीच हावणार रे. आ हा वळानी लय लय तुमच्यासारखं शिकेल नाही बापा, काही नाही. हा तिचे माय बाप लय असतील कलेक्टर. हा तिची माय तर माहित आहे मला, नववा वर्ग नापास आहे आणि भल्ली गेली. मला म्हणते की माझ्या मुलांना स्टँडर्ड वातावरण पाहिजे. नववी नापास बाई कोणती स्टँडर्ड वातावरण देत असेल रे? मला का कळ येत नाही काय? हा ती सासूने पाहिली नाही काय?
आई आणतो मी उद्या आणतो लेकरायले.
काय आणतो आणतो करतो ते तर उद्या तर चालले म्हणते, ते तर म्हणते आम्ही चाललो. मग कोणाचा फोन चालू होता तर फोनवर सांगे बाई उद्या चाललो मी, उद्या चाललो आम्ही अशी सांगायचं आहे. मा सांगत या बरीनं बोलणंच नाही राहिली. आता मागच्या बरीनं किती साजरी राहिली. इले काय काही झोमते गिमते काय काही कुठे देवाजवळ देव करतीच काही हा? काही दवाखाना गिवाखाना कर, काही हिच्या डोक्यात फरक आहे का नाही? डॉक्टरला सांग जर म्हणा की कोणा कोणा वक्ती लय साजरी राहते, कोणा कोणा वक्ती अंगातच येते, कोणा कोणाच्या वक्ती मुकीच राहते म्हणा, बोलतच नाही म्हणा, गाल फुगून बसते. हा तर ती तशीच करते करते तिच्या मायबापाच्या घरी.
<laughs> आई जा का बडबड नको करू गलीवर, ऐकीन कोणी तेच ऐकीन. काय करू राहिली ते?
हा तुला तर धाकच आहे तिचा. बरं झालं नोकरी तू करतो न पगार तू कमावतो. नाही ना बापा, नाही तर तुया तुया तर तू तर काही बोललाच नसता, पण आम्हाला करू करू तोंडावर पट्ट्याच लावल्या असते तुम्ही. पण विचार दिले म्हणा काय चुकलं म्हणा मायचं. आता आली म्हणा दोन दिवसासाठी तर बोलणं म्हणा साजरी. हा मग आम्ही गेली रे ते बसायले म्हणलं पद्मा काय निजली का व? निजेल नव्हती ना, इकडचं तोंड तिकडे केलं मांग ढुंगण करून निजली तुझी बायका, पण बोलली नाही एका शब्दानं. हा
आई काही बाबा नको करू जबर. चाल बरं, नाश्ता गरम आहे ना, थंड होऊन राहिला. चल चल प्लेटा काढ चल. काहीच नाही, ते तिले कोण सांगितलं की तू रश्मीच्या घरी गेली न असं झालं न तसं झालं.
अरे पण मी तिले फोन करून सांगलं होतं ना बाबा मी रश्मीच्या घरी चालली नाही, विचार दिले मा देखता की म्या तिले फोन नाही केला आणि सांगलं नाही का, तर तेवढ्यात ते लेकराच्या घरी भांडणं झाले. तर मग काय म्हणे आई ठेवा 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 येईल पोरं भांडून राहिले. मी म्हणलं ठेव बाई. मग ते मग तिचा इथे फोन नाही आला, मला इथे फोन नाही आला डबल, जसं मी नाही केला तिले फोन. मग मला सांगलं ना, मग तिचं काम नव्हतं का रे डबल फोन करणं की आई तुम्ही मग मला सांगून राहिले तुम्ही रश्मीच्या घरी चालल्या पण लेकरं भांडले म्हणून मी ठेवला. आता बोला काय म्हणता, काही चालल्या, कसं चालल्या, काय नेऊन राहिल्या, काय आहे तिचं काम नाही काय विचारपूस करणं सर? माच काम आहे निरा तिच्या पुढे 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 करणं, तिले बाई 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 करून चपळणं. हा ते निरा ढोंगणारा लोटते मले आणि मी निरा तिच्या हाजी हाजीच करू का रे निरा.
आई तू अशी बोलतो म्हणून ती म्हणते की इथं आणत नाही मुलांना. आई तू असं नको बोलत जाऊ.
हो बापा, तुझी बायको तर पहिलेच म्हणते अळानी आहेत. हो आता आता आम्हाला बापा इठ्ठो तिठ्ठो माझं तुझं बोलायला लागेल नाही. अरे ते लेकरायला कळले पाहिजा की आपल्या बापाली माय बाप आहेत, नाही तर त्याला वाटीन की आपला बाप अनाथच आहे की काय. आपली मायच लय गोकुळातली आहे, तिल्लेच बहीण हाय, भाऊ हाय, माय हाय, बाप हाय, सोयरे धायरे आपल्या मायलेच आहेत, बापाले तर कोणीच नाही असं वाटीन त्या लेकरायले. तिले दाखवेल ना की आजी आबा हाय अजून जिता, मी काही ढगातून नाही पडलो, मायच्या पोटीत जन्माले आलो. त्याची माय तर काही सांगत नशीन की तुझ्या बापाची माय हाय का बाप हाय का काही ते याद करतात की भेटीले चला त्याच्या का काही सांगता रे लेकराईले. हा फोन केलं तर लेकर साजरे बोलत नाहीत आमच्या संग.
आई तसं काहीच नाही, काही बोल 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 करतं का लेकरं येत नसतात काही. आता एक दोन खेप नाही आले, आता ते तर तिची मावशीची लेकरं आलती, ते लेकरं लेकरं येत मग राहिले ते. बरं मी उद्या आणतो म्हटलं ना ते.
जात ना का मग उद्या तुम्ही? तो ते तर म्हणे बया की उद्या चाललो म्हणे आम्ही.
नाही ना हो आई, उद्या काय जाणार आहे मी तर रश्मीच्या घरी जातो, आलो इकडे तर रश्मीची भेट घेतो, अन मग जाईन दोन दिवसानं.
<laughs> रश्मीच्या घरी जाता का जाणं? जाय, साजरा आहे बाई.
हो रे हाव का, अं, फार चांगलं. मग ते आता हे पद्माला सांगलं नाही का, मग ती फुगीन ना, मग तिला कोणा सांगलं बा बाहेरून की मग ते म्हणेन की मला सांगितलं नाही. आता तिला कोणी सांगलं, तिनं मला काही म्हणलंय नाही.
त्याच्या गाव गोवा करायला लागते काय? तीन महिन्याशिवाय सांगू नाही कोणाला. तुला नाही कळत ते, बायाचं असते. ब- तिला सांगलं, तिच्यापासून काल लपूर येते का लोक होय का? पण मला सांगितलं म्या, मग काल दुपारूनच सांगितलं. हो का म्हणे, झालं. काही तिनं रश्मीला फोन नाही केला का काही नाही. काही जसं काही दिले लयच बायकपणाला आणायचंच टेन्शन आलं की काय. म्या म्हणलं तिले, म्हण नको कोणाला. तिची सासू म्हणे तीन महिने सांगू म्हणे. आता आपल्याला काय म्हणलं ते आपल्या आनंदाची गोष्ट तुले म्हणून सांगलं होतं, सकाळी जाशील तू तर ती तर हं, जाजू जाजू इले नाही का रंभाले.
आई पद्मा म्हणत जाय, तू काऊन अशी बोलतो? ती ऐकते मग ते मा डोकं खाते. तुमची आई मला असंच म्हणते, तुमची आई मला तसंच म्हणते.
हो पद्माले नेत का तिले ने ना निशीन तर ते तोंड सारखं करतो म्हणा, फक्त बोल म्हणा साजरी ननच्या घरी चालली तर काय माहित नाही. वैली तर वैली ना वाकाई घेऊन पहिलीच आहे. कोणा आगती कशी कोणा आगती कशी या वरती तर तिला काय झालं काय सांगा, जमलं तर बोललंच नाही रे साजरी मा संग. जा मी चालली बाहेर.
ओ आई नाश्ता आणला म्या, चल होय घरात मुकडा नाश्ता खाय गरम गरम. बाबा आलो, बाबा फोन केलता म्या, बाबा आले घरी.
हो मग त्या फोन केलता का तो बाबाले म्हणून आले होते. मी तेच तर म्हटलं नाही बापा तुला झकट पडल्या येतात वावरात. हो हरभरा राखण जातात ना रे, वानर सुचू देत नाही रे, दिवसा माणसं सुचू देत नाही. इतके चोट्टे लोक आहेत ना, भयानक चोट्ट्या फकाचे लोक आहेत आपल्या गावातले. हा बाय स्वतःच्या वावरात हरभरा असल्या स्वतःच्या वावरातले डांग नाही दुपट्टीन, अन ज्याच्या वावरात राखण्या नाही ना त्याच्या वावरातल्या गोड्ड्याच्या गोड्ड्या आणतात ना माय, भाराच्या भारा बांधून आणतात, सोयऱ्याले धायऱ्याले सर्राईले वाटतात. असे हरामखोर लोक आहेत आपल्या शेजारी पाजारी वावराचे. म्हणून तर बाबा सकाळून बसून जातात ल झाकट पडल्या अन राती डुकरं सुचू देत नाही. सांग काय करा, कसं पीक वाचवा.
चाल आता पुढच्या वर्षी बाबाला मी वावर ठोक्यानच द्यायला लावतो, त्याची डोक्याला टेन्शन नाही. मस्त वावर ठोक्यान द्या आणि चालली आहे तिकडे हैदराबादले, मस्त नाताई जोड राहा मग.
हो तुझी बायको तर बोलत नाही, आम्ही तर येऊन काय करावं माय, बांदरले मा तोंडावाने बसावं का ती अति तर ती.
चाल ना आई, काहूनच तू बडबड करतो. अरे आई तर तीच आहे ती. अरे पद्मा हे घे गरमागरम नाश्ता आहे.
मेंढीचा मावस भाऊ बायकोच्या पुढे ते लेंड्या टाकते, गुलशिक त्याची फुक नाही चालत.